चला तर मंडळीत, आज करूयात उपवासाचा मेदु वडा. मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज करणार आहोत आपण उपवासाचा मेदु वडा. इथे मी भगर घेतलेली आहे. भगरपासून आपण उपवासाचा मेदु वडा करणार आहोत. तर एक वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन वेळा दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक वाटी भगर आहे तर त्याच वाटीच्या मापानुसार एक वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी छान थोडंसं उकळलं की भगर घालून घ्यायची आहेत आणि त्याच्यामध्ये एक वाटी भगर आहे तर एक वाटी ताक आणि एक वाटी पाणी, म्हणजे पाणी आधीच ठेवलेलं होतं गरम करायला आणि भगरसुद्धा घातलेली आहेत आणि आता एक वाटी ताक घातलेला आहे. छान मस्त मिडियम आचेवर होऊ द्यायचे. एक उकळी काढून घ्यायची हाय फ्लेमवर आणि नंतर कमी पॉवरमध्ये मीडियम आचेवर छान भगरीला शिजून घ्यायचं आहे आणि मध्ये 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 ढवळत राहायचं आहे आणि अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे. आता छान भगर शिजलेली आहे, चेक करून घ्यायची आहे. मस्त भगर शिजून झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता एका भांड्यामध्ये भगर काढून घेतलेली आहेत. याच्यामध्ये एक बटाटा घेतलेला आहे, बॉईल केलेला बटाटा छान किसून घ्यायचा आहे. एक साधारण मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. याच्यामध्ये दोन तीन चम्मच साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. इथे मी तीन चम्मच साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे, अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट आणि अर्धा चम्मच जिरं आणि चार हिरवी मिरची कट करून घातलेली आहेत. चवीपुरते मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ आपण भगर करायच्या वेळेस घातलेलं होतं तर याच्यामध्ये थोडंसं घालायचं चिमूटभर किंवा मग अर्धा चम्मच अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आधी छान आणि याचा छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. खूप वेळ लागतात. आता छान डो तयार झालेला आहे, छान मळून घ्यायचा आहे. डो तयार करायला खूप वेळ लागते कारण की आपल्याला छान मुलायम असा डो तयार करायचा आहे मेदूवड्यासाठी. छान आता माझा डो तयार झालेला आहे आणि आता मेदूवडा छान एक गोळा घ्यायचा आणि छान हातावर असं करायचं, आकार करून घ्यायचा जसं आपण बालुशाही वगैरे करतो त्याप्रमाणे आणि मधातून छिद्र करून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा, हातावर छान असा प्रेस करायचा आणि मध्ये होल करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे छान मेदूवडे तयार करून घ्यायचे आहेत उपवासाचे. आणखीन एक दाखवते करून.
अशा प्रकारे छान होल तयार करून घ्यायचं आहे. आता मेदूवडे तयार करून घेतलेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मेदूवडे घालून घ्यायचे आहेत तेलामध्ये छान. आणि मग मीडियम आचेवर छान तीन तीन ते चार मिनिट अशी छान तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. मीडियम आच ठेवायची, कारण की ते आतून शिजून तसं आपले भगर आणि शिजलेलेच आहेत, बटाटा भगर आणि शिजलेलेच आहेत, पण तरी छान क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिट छान मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत मीडियम आचेवर शिजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहेत. आता छान गोल्डन ब्राऊन तयार झाले. याच प्रकारे मी आणखीन तळून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान टेस्टी लागतात आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा आमटीसोबत शेंगदाण्याच्या तुम्ही सर्व करू शकता. मी इथे शेंगदाण्याच्या आमटीसोबत आणि हिरवी मिरचीसोबत सर्व केलेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा.